ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan डोंबिवली महानगरपालिकेने केलेल्या कचरा संकलन करवाढी विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढत निषेध व्यक्त करण्यात आला. महापालिका हाय हाय, KDMC हाय हाय अशा जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा मुख्यालयाचे बंद दार ढकलून थेट आतमध्ये सुरक्षा रक्षक आणि पोलिसांची एकच धावपळ उडाली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी, संपर्क प्रमुख साईनाथ तारे, जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Kalyan डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाने गेल्याच महिन्यात महापालिका क्षेत्रातील सात प्रभागांच्या स्वच्छतेसाठी एका खाजगी संस्थेला कंत्राट दिलंय. या कंत्राटाच्या रकमेवरून जोरदार खडाजंगी पाहायला मिळतेय. तसेच KDMC प्रशासनाने घरगुती तसेच व्यावसायिक वापरकर्त्यांच्या कचरा संकलन शुल्कामध्ये तीनशे रुपयांनी वाढ केली आहे. त्याचे तीव्र पडसाद उमटताना दिसत असून काही दिवसांपूर्वीच मनसेनं याच मुद्द्यावर केडीएमसीवर मोर्चा काढला होता. त्यापाठोपाठ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानंही मोर्चा काढून KDMC प्रशासनाचा निषेध केला. तसेच नागरिकांवर लादलेली ही करवाढ तातडीने रद्द करण्याची मागणी केली आहे. तसेच शिवसेनेच्या शिष्टमंडळाने KDMC आयुक्त अभिनव गोयल यांची भेट घेत आपल्या मागणीचं निवेदनही त्यांना सादर केलंय. KDMC प्रशासनाने केलेली ही करवाढ लवकरात लवकर रद्द करावी, अन्यथा याहीपेक्षा उग्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून केलं जाईल, असा इशाराही यावेळी जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांनी यावेळी दिलाय. तर KDMC प्रशासनाने करवाढ रद्द करण्यासाठी आयुक्त अभिनव गोयल यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही ते म्हणाले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व नेत्यांनी आज इथे मोर्चाचं आयोजन केलं होतं. आज या मोर्चामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी याचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेत जी लोकांची अन्यायकारक करवाढ झालेली आहे त्या करवाढी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे एक आंदोलन करण्यात आलं. आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आलं. आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की ते लवकरच या करवाढी विरोधात किंवा करवाढ रद्द करण्यासाठी बैठका घेतील आणि करवाढ रद्द करण्याचा प्रयत्न करतील. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की जनतेवर केलेली जी करवाढ आहे ती जर रद्द केली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं करण्यात येईल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.